तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि उपवास म्हटलं की डोळ्यासमोर येतो मस्त गरमागरम आणि टम्म फुगलेला साबुदाणा वडा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा कुरकुरीत वडा कोणाला आवडत नाही असा माणूस शोधून सापडणार नाही. चला तर लागूयात तयारीला. तर इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. तर हे पहा, तो किती छान असा भिजला आहे आणि अगदी मोकळा झाला आहे. तर आता आपण हा सगळा साबुदाणा एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात. मग यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, जे आपण हाताने कुस्करून यामध्ये घालणार आहोत. मग यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याही घालून घ्यायच्या आहेत. मग आपल्या चवीप्रमाणे मीठ आणि लिंबू पिळून घालायचं आहे. लिंबांनी वड्यांना एक मस्त अशी टेस्ट येते. काही जणांच्या घरी कोथिंबीर आणि जिरंही उपवासाला चालतं, तर तुम्ही तेही घातलं तरी खूप छान चव येते. आता हे सगळं हातांनी एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हातांनी दाबून हे वडे छान गोल असे करून घ्यायचे आहेत. वडे जरा असे चपटेच करायचे, जेणेकरून ते आतपर्यंत छान तळले जातात. तर हे पहा, आपले वडे किती छान बनलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीचेही वडे बनवून घेऊयात. आता गरम तेलामध्ये एक एक करून आपण हे वडे सोडून घेऊयात आणि आपल्याला लगेच हलवायची घाई करायची नाहीये. एक बाजू व्यवस्थित तळली गेली की मग आपल्याला ती पलटायची आहे. हे वडे आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळाल तर बाहेरून तर ते गोल्डन ब्राऊन होतील, पण आतमध्ये साबुदाणा कच्चा राहू शकतो. त्यामुळे वडे तळताना घाई करायची नाहीये. तर हे पहा, पाच ते सात मिनिटं दोन्ही बाजूंनी वडा छान तळल्यानंतर आपल्या वड्यांना काय मस्त असा कलर आलेला आहे. आता हे गरमागरम वडे मस्त थंडगार दह्यासोबत किंवा चटणीसोबत सर्व करूयात. काय मग वाट कसली बघताय, या फराळ करायला. मी या पावसामध्ये गरमागरम वड्यांचा आनंद घेतेय. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला लाईक आणि कमेंट नक्की करा.